स्टेशनवर एक देखणी तरुणी चौकशी करताना दिसत होती. मला हा पत्ता हवाय, मला माहीत नाही. दिखाओ. देखो, बालाजीनगर शिवाजी 100 मील मागे. ये देखो मैडम, उधर एक रिक्शावाला खड़ा है, उसी साइड का, बालाजी नगर वाला, शायद उसे मालूम हो. डोळ्यावरचा काळा गॉगल काढून पर्स नीट सांभाळत ती लावण्यवती पुढे निघाली. हे बघा, मला बालाजीनगरला जायचंय. कुठे जाणार? रविराज पटवर्धन लेखक आहेत. नुकतीच त्यांची नवीन कादंबरी आक्रोश मी वाचली. नंतर मी पत्रव्यवहार केला. हे बघा, त्या लेखकाचे, पटवर्धनाचे पत्र. चला, मी घेऊन चलतो, बसा रिक्षात. भाडे किती घ्याल? आपण द्याल ते. तसं नाही, नंतर कटकट नको, तेव्हा आत्ताच सांगा. 10 रुपये द्या. नाही, 7 देते. कमी होतात. नाही, बरोबर आहे. शिवाय मला त्या लेखकाचं घर दाखवाल, म्हणूनच 10 द्या. ठीक आहे, चला. रिक्षा सुरू झाली. बालाजीनगर म्हणजे शहराबाहेर झालेली नवीन वस्ती. कुठे घरं आहेत, कुठं नाहीत. शिवाजी सॉमिल मागून रिक्षा गेली. एका झोपडपट्टीत आली. अरे, अशा झोपडपट्टीत मला कशाला आणलंस? इकडेच ते तुमचे कोण लेखक? पटवर्धन रविराज. हां, ते राहतात. It's impossible. एक मिनिट, थोडं पुढं चला, त्यांच्या नावाची पाटी दाखवतो. तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. रिक्षा थांबली. खरोखरच एका झोपडपट्टीच्या दाराला पाटी लटकत होती. रविराज पटवर्धन, BA, लेखक. क्षणभर पाहिजे तो पत्ता मिळाल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर विसावला, पण लगेच आश्चर्यही दिसलं. एवढा मोठा लेखक आणि इथे, शिवाय दाराला कुलूप आहे. चावी माझ्याजवळ आहे. तुमच्याजवळ? होय. तुम्ही साधे रिक्षावाले, तुमची आणि त्या लेखकाची कशी तोंड ओळख? तो हसला. त्यानं दार उघडलं. एक खाट पडलेली होती, त्यावर सतरंजी अंथरली. बसा मॅडम. तो बाहेर गेला. ती त्या झोपडीत पाहतच राहिली. एका कोपऱ्यात स्टोव्ह होता. काही खाण्यापिण्याचं सामान होतं. एक लाकडी खोका होता. त्यात कादंबऱ्या होत्या, मासिके होती. एका बाजूला नवीन कथेचे हस्तलिखित होतं. त्यात तिनं पाठवलेली पत्र होती. कादंबरी आक्रोश आवडली, ती माझी स्वतःची जीवन कहाणी वाटली वगैरे वगैरे. आणि त्यानंतरच तिनं त्या लेखकाची स्वतः भेट घ्यायची इच्छा प्रदर्शित केली होती. आणि रविराज पटवर्धननं तिला पत्र पाठवून भेट देण्याविषयी लिहिले होते. त्यानुसार ती आज आली होती. घरी बसली होती. चहा एक तिनं घेतला, दुसरा त्यानं.
आपलं नाव? माझं नाव वर्षा पाटील. आपण? आपण ज्याला भेटायला एवढ्या लांब आलात तोच एक गरीब लेखक रविराज पटवर्धन. काय? तुम्ही? तिच्या हातचा कप आश्चर्यानं खाली पडण्याच्या बेतात आला. हे माझे वर्तमानपत्रात आलेले काही फोटो, काही कादंबऱ्यांची समीक्षणं. ती थक्कच झाली. तो बोलू लागला. घरची परिस्थिती गरीब, वसतिगृहात राहून BA झालो, मराठी लिटरेचर घेतले, अधूनमधून कथा कविता लिहू लागलो, पण नोकरी नाही मिळाली. पोटासाठी रिक्षा चालवतो, त्यातही काही कमाई म्हाताऱ्या आईवडिलांना पाठवतो, काही माझ्यासाठी ठेवतो आणि त्यातूनच कोरे कागद, पेन, पोस्टेज यांचा खर्च भागवतो. तो शून्यात पाहत बोलत होता. त्याच्या आवाजाला कारुण्याची किनार होती. रात्री लेखक असतो आणि दिवसा रिक्षावाला. आणि योगायोगानं तुमचीच रिक्षा मला मिळाली. पण ही गोष्ट तुमच्यापर्यंतच मर्यादित राहू द्या. फार कमी लोकांना माहीत आहे की एक प्रसिद्ध लेखक रविराज पटवर्धन रिक्षावाला आहे म्हणून. रविराज, तुम्ही फार मोठ्या मनाचे माणूस आहात. परिस्थितीनं तुम्हाला देव माणूस घडवले. मला तुमच्यासोबत लग्न करायचंय. लग्न? त्यालाही हे सारं अनपेक्षित होतं. तो म्हणाला, भावनेच्या भरात आपण बोललात. तुम्ही माझ्या कथा कादंबऱ्या वाचल्यात, त्या प्रेमातून तुम्ही हे ठरवले. पण लक्षात ठेवा, असा निर्णय घेणं कदाचित चुकीचं होईल. जोपर्यंत माझी सद्विवेक बुद्धी माझ्यापुरती तरी एकनिष्ठ आहे, तोपर्यंत माझा निर्णय व निश्चय अचूक आहे. माफ करा मॅडम, आपल्या या अचूक निर्णयाचं तूर्त स्वागत तरी मी नाही करू शकत. प्लीज. तो बोलायचा एकाएक थांबला, क्षणभर श्वास घेतला, मग म्हणाला, मला वाटतं बराच वेळ झालाय आपल्याला. Let's go now. स्टेशनवर रिक्षा आली. रेल्वेत त्यानं वर्षाला बसवून दिलं. थोड्याच वेळात रेल्वे सुरू झाली. तेव्हा त्याचा हात आपल्या हातातून सोडवताना तिने आपले डोळे टिपले आणि म्हणाली, रविराज, आपली ही अनोखी भेट माझ्या जीवनात चिरस्मरणीय ठरेल. तो फक्त हसला विषण्णपणे. एक खळखळतं चैतन्य आपल्या जीवनातून निघून दूर जात आहे असं त्याला वाटलं. रेल्वेनं थोडा वेग घेतला तसा त्यानं टाटा केला. वर्षाच्या डोळ्यातील अश्रू त्याला अजूनही दिसत होते आणि तो तसाच दिनमूड उभा राहिला.